मागची काकडी उतर, बियाणे तू खाली फक्त माल उतराय. मधल्या गाड्या काढा सगळ्या, पटील गाडी काढा आपली, मधल्या गाड्या काढा.
13 20 रुपये किलो फुलवर, 20 रुपये, 20 रुपये किलो. बरं बाई किलो, चला लवकर. 20, 21 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 रुपये, 22 रुपये. बोलायचं का? 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, 29, 30 रुपये. माळी फुलमाळी 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 31 रुपये किलो, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये. बोलायचं कोणाला? 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये किलो. 31, 32, 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये. भगवान भगवान. 32 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये. जाऊन देऊ भगवान बाय. अहो बीट द्या. 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 34 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 35 रुपये मांढरे रुपये किलो करडी. 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये किलो करडी, 16 रुपये किलो करडी, 17, 18, 19, 20 रुपये किलो करडी, 20 रुपये किलो करडी, 20, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 23 रुपये एकाचे 23 रुपये भाभी, 24 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 28 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 21 बोलायचं का? 29 रुपये, 29 रुपये. तुला घ्यायची का? 30 रुपये, 29 रुपये, 29, 29, 29. मराठी बाई 29, 29, 29, 30 रुपये, 30 रुपये ढाले. कोथंबीर, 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 चला कोथंबीर, कोथंबीर. 100 रुपये शेकडा, 100 रुपये, 125 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 200 रुपये शेकडा, 200, 200 रुपये, 250 रुपये, 250 रुपये. चल विकी. 250 रुपये, 250 रुपये, 275 रुपये, 275, 275, 275, 275 रुपये, 300 रुपये, 300 रुपये शेकडा, 300 रुपये शेकडा, 300 रुपये, 300 रुपये. कोथंबीर 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये शेकडा, 300 रुपये. बोलायचं कोणाला? 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34, 35 रुपये, 35 रुपये मांडरी. किलो शेवगा 20 रुपये किलो शेवगा, 25 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 100 रुपये किलो, 5 रुपये, 110 रुपये किलो, 110 रुपये किलो, 115 रुपये किलो, 116 रुपये, 17 रुपये, 117, 117, 117 रुपये चक्रनारायण मांजरे. 150 रुपये शेकडा, 150, 200, 200, 250, 250, 300, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300, 325 रुपये, 325 रुपये, 325 रुपये चांदगोडे मांढरे. 10 रुपये किलो लोखंडबाई, 10 रुपये किलो लोखंडबाई माले, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो वाल वाल वाल, 15, 16, 17, 20, 21, 22, 25, 26, 30, 31, 35, 36, 37, 38, 39, 39 रुपये, 39 रुपये, 39 रुपये, 1 रुपये, 39 रुपये, 39, 39 रुपये, 39 ढाले माले, 39 रुपये, 39 रुपये, 39 रुपये चकबाई मांढरे. 200, 300, 400 रुपये शेकडा, 4 रुपयाला वेळा, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400, 400 रुपये, 400 रुपये, 4 रुपयाला वेळा कलर आहे, 400 रुपये, 4 रुपयाला वेळा आहे, 400 रुपये, 400 रुपये, 400, 400 रुपये मांढरे. 250 रुपये शेकडा, 250 रुपये, 250 रुपये मेथी, 250 रुपये एक कुतरवाडी टाटोबाई, 250 राशनकार, 250 रुपयाला वेळा, 250, 300, 300 रुपये कोणची बाया रुपये, 300 रुपये, 3.25, 3.5, 350 रुपये गावरानी, 3.5 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 350, 400 रुपये, 400 रुपये, 4 13 जोड्या, 100 रुपये, 4.5, 500 रुपये, 500 रुपये इकडे झाले 500, 500 रुपये पटरे. 13 रुपये किलो, 14 रुपये किलो, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 रुपये किलो शपू, 20 रुपये किलो शपू, 20 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो. हा घ्यायचा का किलो? 20 रुपये किलो शपू, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो नाही झाला म्हणतो ना.
21 21.
21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21, 25, 25 रुपये, 25 रुपये माल तसा आहे तो. 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये चकना, 3 रुपये, 3.5 रुपये, 4 रुपये, 4.25 रुपये, 4.5 रुपये, 5 रुपये, 5.25 रुपये, 5.5 रुपये, 5.5 रुपये दुसऱ्याचे रुपये, 5.5 रुपये.
10 रुपयाला केजी.
बेळा चांगला एकच आहे का? 5.5 रुपये, 5.5 रुपये जाऊन देऊ. 5.5 रुपये, 5.5 रुपये, 5.5 रुपये, 5.5 रुपये जाऊन देऊ का?
हा, एक माणूस मला येईल.
भाऊचे नाही 5 रुपये.
नाही ध्यान टाकून कोणाला देऊन टाकायची.
तुला बोलायचं का कोणाचे असो. 550 रुपये, 550 रुपये, 550 रुपये, 5.5 रुपये, 400 रुपये, 450 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये दोघाले एक एक.
बस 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 बस.
150 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 2 रुपयाला वेळा, 200, 250, 250, 300 रुपयाला शेकडा, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये शेकडा, 300 रुपये, 300 रुपये, 3 रुपयाला वेळा.
आकडे 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 100 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये. चांगला आहे. 300 रुपये, 300 रुपये. मांढरे कोल्हापूर 25, 26, 30, 31, 35, 36, 40 रुपये, 41 रुपये, इकडे गेले 41, 42, आंबट 42 रुपये, 43 रुपये, 200, 250, 3 रुपयाला बेळा 12 टेबल. 20 रुपये किलो वाल, 20 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये किलो. अटकार किलो वाल 30 रुपये किलो. ठीक आहे. 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 36, 37, 38, 40 रुपये किलो, 40, 40 रुपये आकडे 200, 250, 300, 325, 350, 350 रुपये, साडे 60 रुपये, 360 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 380, 380, 90, 390, 390, 390 रुपये, 390 रुपये, 390 रुपये मांढरे. वरून 90 रुपये, 100 रुपये, 100, 10, 20, 30, 40, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, तोय नाही 150 रुपये, 150 जिने मांड तर 80, 90, 200, 250, 300 रुपये, 310, 320, 30, 50, 60, 360 रुपये, 360 रुपये, 360 रुपये. राठोड भाई माशे आकडा 200, 200, 2 रुपयाला वेळा, 200 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, अडीच, 300 रुपये, 300 रुपये, 25 रुपये किलो, 30 रुपये किलो वाल, 35, 36 रुपये किलो, 37, 38 रुपये किलो, 38 रुपये किलो, 39 रुपये किलो. बोलायचं का? 40 रुपये किलो, 40 रुपये बांधकर मांढरे रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 13, 14, 15, 16 रुपये किलो, 20, 21, 22 रुपये किलो, 23, 24 रुपये किलो, 25, 26, 30 रुपये किलो, 30 रुपये मांढरे, 25 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो मांढरे. चल उक्ती 65 रुपये, 70 जुड्या बांधून आणायचे ना. मयूर यांचं नाव घे. 25 रुपये, 30 रुपये पालक, 30 रुपये, 30 रुपयाला पालक उगताय, 30 रुपयाला उगता, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपयाला उगता, 40, 40 रुपयाला उगता पालक, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपयाला उगता पालक, 40, 40, 50 रुपये, 50 रुपयाला पालक, 50 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 10 रुपये, 110 रुपये किलो, 110 रुपये किलो, 110 रुपये किलो, 110, 20 रुपये किलो, 120 रुपये किलो.
जरा तुला घ्यायचा घे ना चांगलं आहे.
नाव सांगाल. 120 रुपये किलो, 100, हा 25 रुपये किलो.
मा घरचा निघाला चांगला आहे
आता धरू नका तुम्हाला धरणाराला मी किलो. 130 रुपये किलो. थांबा तुम्ही साडा दुसऱ्याचे तुम्ही 30 रुपये किलो, हा हा, 135 रुपये. धरू नका, धरू नका, देणार आहे. 135 रुपये किलो.
150 रुपये.
50 रुपये, 150 रुपये किलो, 150 रुपये किलो शेवगा, 150 रुपये किलो मांड, एक डीके मांड. 14, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 70 रुपये किलो, 18 रुपये किलो मांडरी. एक प्रदीप, एक 10 रुपये, 3 रुपयाला वेळा, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 3 रुपयाला वेळा, 300 रुपये शेकडा. चांदगोडे बोलायचं का? 3 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये केदार, 3 रुपये, 300 रुपये, 300, 300 रुपये. हा, तर दोन्ही 20 रुपये किलो वाल, 21, 22 रुपये किलो वाल, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये किलो वाल, 24 रुपये, 25 रुपये किलो वाल, 25, 26 रुपये किलो वाल, वाल वाल, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 29 रुपये वाल, 29, 30 रुपये किलो वाल, 30 रुपये किलो. बीट देत जा एक दोन नाही ना तूक मा. 30 रुपये किलो, 30 रुपये. हे भैया, 30 रुपये हरण, 30 रुपये किलो वाल, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, इंग्लिश नाही, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये किलो वाल, 35 रुपये, 35 रुपये मांडरी. 30 रुपये किलो, 30 रुपये, 35 रुपये किलो, 40 रुपये किलो, 45 रुपये किलो, 50 रुपये किलो, 51 रुपये किलो, 52 रुपये किलो, 53 रुपये किलो, 54 रुपये किलो, 55 रुपये किलो, 56 रुपये किलो, 57 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो. बोलायचं का रे? 60 रुपये किलो, 60 रुपये मांडरी. 150 रुपये शेकडा, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 1.5 रुपयाला वेळा, 200 रुपये, 200 रुपये शेकडा, 200 रुपये शेकडा कोथंबीर, 200 रुपये शेकडा कोथिंबीर, 2 रुपयाला वेळा. पेरू, केरू 2 रुपये, पेरू नाही केरू, 2 रुपयाला वेळा, 2 रुपये, 2 रुपये. चांगली आहे ना? 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये शेकडा.